श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. चला मंडळी, आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष माहिती आणली. तुम्हाला ही माहिती कोणीच सांगितलेली नसेल, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे आपल्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच ऐकायला मिळणार असेल. तर कसं असतं बघा, आपल्या घराचं संरक्षण करण्यासाठी अमावस्येला, आता अमावस्या आहे, शनिवारी अमावस्या आहे आणि सोमवारी अमावस्या आहे, तर आपण कुठल्या अमावस्येला करू शकतो, पण आपल्याला सर्वांना माहिती की सोमवती अमावस्या आणि शनी अमावस्या ह्या अमावस्या ह्या सर्व अमावस्यात मोठ्या असतात. म्हणून आपल्याला ह्या दोन वारी जर आलेली अमावस्या असते ना, ही मोठी असते. हिच्यामध्ये तुम्ही कुठलीही सेवा कराल, कुठले तोडगे उपाय, सेवा म्हणजे तुम्ही तोडगे उपाय काही जे काही कराल ना, तर त्याचं पावर जास्त असणार आहे. म्हणून आपल्याला हे ह्या दिवशी काय करायचं आहे, आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घराचं, परिवाराचं, स्वतःचं संरक्षणासाठी आपण उपाय आणलेला आहे आणि तो आपण काळजीपूर्वक ऐका. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत आणि लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्हाला कशी प्रत्येक गोष्ट समजेल आणि प्रत्येक सेवा समजेल आणि त्याचं मागचं कारण सुद्धा समजेल, त्याचा उपाय सुद्धा समजेल. फक्त तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. तुम्ही जर व्हिडिओ स्किप केली तर तुम्हाला पूर्ण सेवा कळणार नाही आणि तुम्हाला पूर्ण सेवा कळाली नाही म्हणजे तुम्हाला त्याचा पूर्ण अनुभव येणार नाही. तुम्हाला जर पूर्ण अनुभव पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला अनुभव सुद्धा येईल आणि सेवा सुद्धा समजेल. तर आता बघा, चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर काय करायचं, आता सोमवती अमावस्या असेल, शनी अमावस्या असेल किंवा कुठली अमावस्या असेल तर आपण काय करायचं, नाहीच एखाद्या अमावस्याला जमलं तर आपण ते शनिवारी पण करू शकतो, शनिवारी पण करू शकतो. परंतु कधी कसं असतं, अमावस्येला करायचं असते, परंतु अमावस्येला काही मासिक पिरियड्स असेल किंवा काही अडचण आहे, सुतक इर्दी काही असेल तर मग आपल्याला जर अमावस्येला करता येत नसेल आणि आपल्याला ह्याची गरज आहे, सगळ्या ह्याची गरज असेल तर आपण शनिवारी पण करू शकतो. तर आता काय करायचं बघा, तर आपण काय करायचं, कोहळ आणि कोहळ घ्यायचं. आता दोन उपाय सांगते आहे, त्यातून तुम्हाला जे शक्य होईल ते करा, नाही तर पुन्हा असं म्हणताय हे पण घ्यायचं का ते पण घ्यायचं का, तसं काही नाही, एक घ्या, कुठलं पण एक घ्या. उपाय दोन आहे, त्याच्यातून जे शक्य होईल ते करायचं. आता कोहळ आपल्याला बाजारात मिळून जातं, बाजारात भरपूर येतात कोहळ, किंवा शेतामध्ये कोहळ्याचं वेल पण असतो, तर तेथूनही आणू शकतात, तसं काही प्रॉब्लेम नाही. तर एक कोहळ घ्यायचं, असं जसं आपल्या याच्यानुसार घ्या, कोहळ घ्यायचं, ते आपल्या घरी घेऊन यायचं. अमावस्येच्या दिवशी शक्यतो आणा ते बाजारातनं, ताजं बघा, सुकलेलं शिळं नको, शक्यतो ताजंच बघा. जर ना म्हणजे एकदम लगेच तर तुम्हाला झाडात तोडलं तर लगेच मिळणार नाही, पण एखादा दिवस दोन, एखाद्या दोन दिवसच तोडलेलं असेल, नाही तर ते ऑलरेडी तुम्ही खूप दिवसाचं जुनं आणलं आणि त्याला सुरकत्या पडलेल्या, ऑलरेडी ते खराब होत आलेलं आणलं तर मग ते तुम्हाला त्याचा अनुभव कळणार नाही. म्हणून काय करायचं, कोहळ घे, चांगलं ताजं कोहळ आणायचं, कोहळ घेऊन यायचं घरी, अमावस्येलाच आणा किंवा शनिवारच्या दिवशी करणार असेल तर शनिवारीच आणा.
ते कोहळ आणा, कोहळ आणलं की त्याला घरी आणल्यानंतर त्याला आंघोळ म्हणजे स्वच्छ धुवून घ्या, त्याला आंघोळ घाला म्हणजे थोडक्यात स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर ते आपल्याला देवासमोर एक पाट घ्यायचा आहे, त्याच्यावर लाल कपडा ठेवायचा आहे, त्याच्यावर ते कोहळ ठेवायचं आहे. त्या कोहळाची मग पंचोपचार पूजन करायचे, म्हणजे धूप, दीप, अगरबत्ती, हळदी कुंकू, गुलाल, अष्टगंध, त्यानंतर फूल, अक्षदा हे सर्व त्याला व्हायचं आहे. त्यानंतर त्याला व्हायचं आहे आणि त्याला स्वामींना हात जोडून विनंती करायची आहे, स्वामी ह्या कोहळ्याच्या रूपात तुम्ही माझ्या घराचं रक्षण करा. काय म्हणायचं? स्वामी या कोहळ्याच्या रूपात तुम्ही माझ्या घराचं रक्षण करा, असं स्वामींना विनंती करायची आहे. नंतर मग आता आपल्याला माहिती कोहळ जड असतं, ते मी म्हणते हातात घ्या आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करा, तर तुम्ही तेवढा वेळ घेऊ शकणार नाही, ते जड असतं. छोटंसं आणलं तुम्ही घेऊ शकत असेल तर नक्की घ्या, कारण की ते एका हातात घेऊन तुम्ही डाव्या हाताने माळ जप करायची आहे मात्र. मग त्यानंतर काय करायचं, खाली 2 अगरबत्त्या लावायच्या, आपल्या समोर 2 अगरबत्त्या लावायच्या, कोहळ हातात घ्यायचं, 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, एक माळ महामृत्युंजय मंत्र करायचा आहे. त्यानंतर आपल्याला 11 वेळा कालभैरवाष्टक आणि 11 वेळा वल्गा सुक्त एवढी सेवा करायची आहे ते कोहळेवर. सेवा पुन्हा सांगते, सेवा लक्ष देऊन ऐका. 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे, एक माळ महामृत्युंजय मंत्र जप करायचा आहे, 11 वेळा कालभैरवाष्टक आणि 11 वेळा वल्गा सुक्त एवढी सेवा त्या कोहळ्यावर करायची. नंतर ते कोहळ खाली ठेवा. तुम्हाला जर एवढं हातात घेऊन शक्य असेल तर करा, नाही तर ते कोहळ्याला तुम्ही असा खाली हात लावा. तुम्ही ते ताट ठेवलेले पाटावर तर तुम्ही त्याला असा हात लावून तुम्ही सेवा करा. उजव्या हाताने हात लावून डाव्या हाताने जप करा, अशी सेवा करा. पण जर उचलता आलं तुम्हाला तेवढा वेळ शक्य असेल तर तेवढा वेळ हातात घ्या, जेव्हा शक्य नसेल तुम्ही त्यावेळेस खाली असं कोहळ्याला हात लावा. तर असं सेवा करायची. सेवा झाली की मग तुम्ही त्याला पुन्हा तुम्ही स्वामींना विनंती करायची, जी आपण अगोदर केली होती ती, की स्वामी ह्या कोहळ्याच्या स्वरूपामध्ये तुम्ही माझ्या घराचं माझ्या परिवाराचं रक्षण करा. नंतर मग तो तुम्ही पाटावर लाल कपडा ठेवलेला आहे, त्या कपड्यात ते कोहळ बांधायचं. कोरा कपडा घ्यायचा लाल, त्या कपड्यात ते कोहळ बांधायचं आणि ते कोहळ सुद्धा आपण घराच्या बाहेर बांधा. तुम्ही पोर्च, घराच्या बाहेर तुमच्याकडे पोर्च असेल तर पोर्चला बांधा, किंवा तुम्ही दरवाजाच्या समोर, ते पण समोर बांधायचं आपल्याला, हे सुद्धा समोरच बांधायचं दरवाजाच्या समोर, कारण की ह्याचं सुद्धा तेच कारण आहे, कारण पण पुढे सांगते. तर दरवाजाच्या समोर बांधायचं आहे. तुम्ही बाहेर पोर्चमध्ये पण बांधू शकता. पोर्च आपला असतो त्याच्यामध्ये पण आपल्याला पोर्च असतो, गॅलरी असते, मेन दरवाजाच्या पुढे गॅलरी असते, पोर्च असतं, तर तिथे पण आपण बांधू शकतो, ते पण चालेल, पण लाल कपड्यात बांधायचं. त्याच्यानंतर आपण ते बांधलं की नंतर मग बघा त्याला बाकी नंतर काय करायचे नाही, महिन्यातून एकदाच सेवा करायची आणि एकदाच लावायचं आहे ते. जोपर्यंत ते चांगलं आहे तोपर्यंत त्याला काही बदलायची गरज नाही. जेव्हा खराब होईल तेव्हा बदलायचं. आता ते खराबसुद्धा कसं होईल बघा, जर तुमच्यावर कोणी करणी प्रकार करत असेल किंवा भानामती करत असेल किंवा कुठली तुमच्याकडे निगेटिव्ह ऊर्जा, वाईट ऊर्जा तुमच्यावर जर कोणी सोडत असेल ना, तर ती ऊर्जा तो कोहळ शोषतो, तुमच्यापर्यंत येऊ देत नाही ते, तुमच्यापर्यंत ती ऊर्जा येऊ देत नाही. ते कोहळ ते कोहळावर जाते, आपलं संकट त्या कोहळ्यावर जातं, म्हणजे ते कोहळ आपलं संकट ते घेतो. आणि जेव्हा आपल्यावर संकट काही येणार असेल ना, तर तेव्हाच ते कोहळ खराब होत असतं. आणि ते खराब होतं, मग त्याच्यातून पाणी पडतं, बुरशी येते, त्या कोहळ्यातून त्या कोहळ्याला बुरशी येते, पाणी येतं, असं पाणी टपकेल. जर तुमच्या जर कोहळ्याला असं झालं प्रकार की त्याच्यातून पाणी टपकलं, सडलंय ते किंवा त्याच्यातून पाणी पडतंय किंवा त्याला बुरशी आली, खराब झालं, तर समजून घ्यायचं आपल्यावर येणारं विघ्न हे कोहळ्यावर गेलेलं आहे, त्या कोहळ्याने ते घेतलेलं आहे, त्याच्यावर घेतलेलं आहे आणि आपलं विघ्न ते टळलेलं आहे. तर असं त्याचा प्रभाव आहे. तुम्ही करून बघा, खूप काही जबरदस्त अनुभव त्या कोहळ्याचा सुद्धा आहे. तर अमावस्येला किंवा शनिवारी तुम्ही हे कोहळ आणून तुम्ही नक्की याचा उपाय करा. अजून आपल्याकडे ते पण असतं की म्हणजे असोले नारळाचा पण उपाय असतो, परंतु ते पण आपल्याला असंच करायचं आहे. ते पण आपल्याला असोले नारळ पण आपल्याला 5 घ्यायचे आहे, त्याचं पण आहे ते पण त्याची सेवा पण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओ सांगते, कारण की कसं आहे ही व्हिडिओ खूप मोठी होऊन जाईल, मग तुम्हाला ते लक्षात नाही राहणार. म्हणून आपल्या आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त कोहळ्याचा उपाय सांगतो आहे. कोहळ तसं करायचं आहे, त्याची सेवा अशी करायची, जशी आपण सांगितले तशी पूर्ण परफेक्ट सेवा करा. सेवा पूर्ण करून ते आपल्या मेन दरवाजाच्या वरती लावा. त्यानंतर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ते असोले नारळाचा उपाय बघायचा आहे. तर हा कोहळ्याचा तो उपाय आपण नक्की करून अनुभव घ्या. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला आज समजलं असेल की अमावस्येला कोहळ कशासाठी बांधायचं आणि ते कसं बांधायचं, त्याच्यावर काय सेवा करायची हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये समजलं असेल तर आपण नक्की त्या कोहळ्याचा उपाय करा आणि अनुभव घ्या. बघा तुमचं संकट, तुमच्यावर येणारं संकट त्याच्यावर नक्की तो ओढून घेत असतो आणि आपल्याला संकटातून दूर ठेवत असतो. तर असं हे कोहळ्याचं काम असतं. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.